वाई नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार गतिमान, राजकीय तसेच अपक्षांनीही कंबर कसली. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सोनगीरवाडी वाई येथे जाहीर सभा मंगळवार दिनांक 25/11/2025 रोजी पार पडली. व्यासपीठावर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय मदनदादा भोसले, रिपाईचे अशोक बापू गायकवाड, माननीय सुनील काटकर, धैर्यशील पाटील, सुरभी भोसले, विजय ढेकाणे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आत्तापर्यंत झालेल्या निवडणूक प्रचारात वाईकरांनी, उमेदवारांनी व कार्यकर्त्यांनी चांगला प्रतिसाद दिला व देतीलच. पोलीस प्रशासनानेही चोख बंदोबस्त ठेवला.
इतक्या ताकदीनं आपण सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. मी तुम्हाला सगळ्यांना नम्रपणाने विनंती करतो, प्रत्येकानं राहिलेला प्रत्येक क्षण न क्षण भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी वापरावा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले, सरळ, उत्तरदायी आणि अभिनव विकास कल्पनांसाठी प्रतिबद्ध नेते.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर मदनदादा भोसले साहेब, आपले सर्वांचे मार्गदर्शक नेते, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस मान्य राजेशजी पांडे, त्याचबरोबर आपले RPIचे अध्यक्ष मान्य अशोक बापू गायकवाड, नगराध्यक्षपदाचे आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मान्य अनिलजी सावंत, सुरभिताई भोसले आणि सर्व आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगरपालिकेचे, वाई नगरपालिकेचे सर्वांना मार्गदर्शन करायला आणि एक ऊर्जा द्यायला इथं आलेले आहेत. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपला सातारा जिल्हा हा जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे. छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा जिल्हा आहे. समर्थांच्या पदस्पर्शानं हा पावन झालेला जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये वाई नगरीची एक वेगळी ओळख आहे. वाईकडं महाराष्ट्रामध्ये एक संस्कृतीचं केंद्र म्हणून या वाई शहराकडं आणि वाईकडं बघितलं जातं, की तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. आणि म्हणून आज वाईमध्ये सुद्धा ज्याचा उल्लेख मदनदादांनी केला, अनिलजींनी केला की आता बदलाचं वारं या वाईमध्ये आता फिरायला लागले, ही वस्तुस्थिती आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही राज्यात काम करतोय. आज आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, मी आज तुम्हाला
हजार रुपये लागतात. वाईकडनं आम्ही एकही रुपया घेणार नाही. वाईच्या प्रत्येक घराला 4000 रुपये आपण त्या ठिकाणी माफ करण्याचा निर्णय घेणार आहोत. एक कमळाचं मत वाईला, पूर्ण वाईला मी सांगितलं आताच महाबळेश्वरलाही, मी सांगितलं पाचगणीलाही, 100% जेवढे सरकारी जागेवर घरं आहे त्या सर्व सरकारी जागेवर बसलेल्या घरांना त्या ठिकाणी त्यांचे पट्टे देण्याचा निर्णय करण्याचा अधिकार आता महसूल मंत्री म्हणून मला आहे. देवेंद्रजींनी मला राजस्व मंत्री, मालमत्तेचा मंत्री केला. मी तुम्हाला वचन देतो, माननीय देवेंद्रजी फडणवीस, मी शिवेंद्रराजे भोसलेजी, आम्ही सर्व मंत्रिमंडळातले सहकारी वाईच्या विकासाच्या बाजूने उभे आहोत. बंधू भगिनींनो, वाईचा विकास हा आम्ही संकल्प करायला तोंडाच्या वाफा फेकायला नाही आलो आहे. काहीतरी भाषण द्यायचं म्हणून भाषण द्यायचं. माननीय देवेंद्र फडणवीसजी, मी मागच्या 35 वर्षापासून आम्ही नागपूरचे दोघंही कार्यकर्ते विकसित महाराष्ट्राच्या बाजूने, देवेंद्र फडणवीसजींच्या बाजूने आहे. माननीय नितीन गडकरीजींनी संपूर्ण महाराष्ट्राचा चौबाजूने विकास चालू केलेला आहे. आणि माननीय नितीनजींनी तर आता पुन्हा 1600 कोटी रुपये माननीय शिवेंद्रराजेंनी मागितले. 1600 कोटी रुपये काल माननीय नितीन गडकरीजींनी पुन्हा या ठिकाणी या महाराष्ट्राला दिले आहे. इकडे नितीन गडकरीजी आपल्या सोबत आहे आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, माझी विनंती मान्य कराल का? माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, मी नागपूरहून येऊ शकत नव्हतो. नागपूर विदर्भामध्ये 110 निवडणुका आहे नगरपालिकेच्या. माझी स्थितीच नव्हती यायची, पण धैर्यशील बाबांनी, धैर्यशील कदमांनी सांगितलं की तुम्ही आले पाहून घ्या. आणि मदनदादा ते एकदम तुम्हाला माहिती आहे कसे आहेत. सुरभीताई तर मग पुन्हा काही सोडतच नाही. त्यामुळे सुरभीताई, मदनदादा एवढ्या दूर आलो आहे तर मी तुमच्याकडनं वचन घेऊन जातो, बाकी वचन आमचं पक्का आहे. कुणाला तरी मत द्यायचं आहे, कुणी तर निवडून येणार आहे. अनिल सावंत निवडून आला तर विकासाचं कमळ निवडून येईल आणि विकासाचं कमळ हे प्रचंड मजबूतीने काम करल. दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन कुणी कुणी केलं? सर्वांनी केलं का? आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, तुम्ही महालक्ष्मी पूजन केलं की नाही केलं? केलं की नाही? जोरात सांगा ना. महालक्ष्मीजी कशावर होती? महालक्ष्मीजी कशावर होती? मग महालक्ष्मीजी कमळावर होती दीपावलीमध्ये, तर वाईच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा. अरे जोरात सांगा ना वाई, पक्का? तर दोन्ही हात वर.